नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारी एक घटना लातूरमध्ये घडली आहे. एका युवकाने शालेय शुल्कासाठी चक्क आपल्या जन्मदात्या वडिलांचा खून केल्याची घटना घडल्याने संपूर्ण राज्यभर खळबळ उडाली आहे. खुनामागचं नेमकं कारण हे आता पोलिसांनी शोधून काढलं आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे: लातूर जिल्ह्यातील एका युवकाने शाळेच्या फीसाठी आपल्या जन्मदात्या वडिलांचा खून केल्याची घटना नुकतीच घडली आहे. पोलीस भरतीची फी भरण्यासाठी वडिलांनी पैसे दिले नाही आणि आपल्याकडे असलेले पैसे सिलेंडरसाठी वापरल्याने याचा राग आल्याने ह्या युवकाने आपल्या वडिलांचाच खून केल्याची घटना घडली आहे. दोन दिवसापूर्वी घडलेल्या ह्या घटनेमुळे संपूर्ण राज्यभर खळबळ उडाली आहे. देविदास काशीनाथ पांचाळ वय सत्तर असे खून केलेल्या वडिलांचे नाव आहे. या प्रकरणी खून केलेल्या मुलाला अजय देविदास पांचाळ वय चोवीस याला पोलिसांनी अटक केली आहे. या संदर्भात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडील आणि मुलाच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या धक्कादायक घटनेनं समाजमन सुन्न झालेलं आहे. सध्या लातूर जिल्ह्यातील संबंधित गावामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. या संदर्भातील माहिती पोलिसांनी देताना मुलाने आपल्या वडिलांना पोलीस भरतीसाठी फी भरायला पैसे न दिल्याचा राग मनात धरून त्याने आपल्या वडिलांची हत्या केल्याचे पोलिसांनी सांगितले. लातूर जिल्ह्यातील हिंपळनेर येथील युवक अजय पांचाळ याने आपल्या वडिलांना पोलीस भरतीसाठी फी भरण्यासंदर्भात पैशांची मागणी केली, तेव्हा त्यांनी पैसे नसल्याचे मुलाला सांगितले. त्यानंतर अजयने पोलीस भरतीची फी भरण्यासाठी पैसे दिले नाही, मात्र तुम्ही गॅस का भरला असा उलट प्रश्न करत वडिलांवर तो धावून गेला आणि त्याने आपल्या वडिलांना लाकडाने बेदम मारहाण केली. या मारहाणीतच वडिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी मुलाच्या आईला म्हणजे शारदाबाई देवीदास पांचाळ यांना आपल्या मुलाविरुद्ध तक्रार देण्याची वेळ आली. पोलिसांनी संबंधित मुलाला अटक केली असून पुढील तपास पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. मात्र या घटनेमुळे समाजमन ढवळून निघाला आहे. आपल्या जन्मदात्या वडिलांचा खून केल्यामुळे संपूर्ण राज्यभर खळबळ उडाली आहे. SCN NEWSसाठी प्रतिनिधी, धन्यवाद.